Audio Jungle.
मौजे वडगाव गुप्ता, तालुका अहिल्यानगर या ठिकाणी महाराष्ट्र शासन गट क्रमांक पाचशे पंच्याण्णव एक मध्ये मोकळ्या सरकारी जागेत गेल्या पन्नास ते साठ वर्षांपासून वास्तव्यास असून अनुसूचित जाती जमाती आणि भटक्या विमुक्त प्रवर्गातील मागासवर्गीय मातंग महार भिल्ल हे वास्तव्यास आहेत. काहींची पक्के घरं करून राहतात तर काही कच्चे घरं करून राहत आहेत. काहींच्या झोपड्या आहेत तर काही घरांमध्ये ग्रामपंचायत वडगाव गुप्ता यांनी दिलेले नळ कनेक्शन असून पाणीपट्टी भरत आहेत. त्याप्रमाणेच विद्युत महावितरणाच्या मार्फत लाईट मीटर असून त्याच्या पावत्या बिल भरत आहेत. तरी कायमस्वरूपी रहिवासी असल्यानं त्यांचं नाव मतदार यादीत असून सर्व पुरावे असताना त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे असं त्यांना धमकावलं जात आहे. ज्या व्यक्तीकडे पन्नास वर्षांचा रहिवासी दाखला आहे तो महाराष्ट्राचा रहिवासी आहे असं महाराष्ट्र शासन म्हणतं. मग पन्नास ते साठ वर्ष रहिवासी असलेल्या व्यक्तीचं अतिक्रमण केलेलं चुकीचं आहे का? तरी या सर्वांना नोटीसद्वारे अतिक्रमण काढण्यात यावं असं म्हटलं असून परंतु अतिक्रमणाच्या नावाखाली सर्वांना बेघर केल्यास त्या सर्वांनी कुठे जायचं, त्याचबरोबर जीवन कसं जगायचं? तेव्हा त्यांना बेघर न करता गट क्रमांक पाचशे पंच्याण्णव एक मध्ये महाराष्ट्र शासनाच्या जागेवर प्रत्येक कुटुंबाला दोन गुंठे जागा देऊन पंतप्रधान योजनेअंतर्गत किंवा रमाई आवास योजनेच्या अंतर्गत घरकुल मिळण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला आणि निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे नगर जिल्हा अध्यक्ष नाथा अल्लाट समवेत किरण शिंदे, पिनू भोसले, भीमा शिंदे, सोमनाथ जाधव, शिवाजी माळी, नंदू माळी, कैलास शिंदे, वैभव लोखंडे, शोभा मगर, साईनाथ चव्हाण, पप्पू काळे, सचिन काळे, शुभम काळे, अमर काळे, राज काळे, शुभम काळे, संजय माळी, रावसाहेब पवार, सुभाष बर्डे, बक्कू डोंगरे, लताबाई चव्हाण, राहुल चव्हाण, रिया चव्हाण, उज्ज्वला चव्हाण, अलका भोसले, ओम भोसले, रोहित भोसले हे उपस्थित.
तुम्ही निवेदन दिलंय, काय मागणी आहे?
हम्म, हम्म. आज अ, दिनांक पाच तीन दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयामध्ये वडगाव गुप्ता येथे हुकुमशाही पद्धतीने या शासनाने जे अतिक्रमण केलं त्याच्या संदर्भात आज आम्ही स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष अहमदनगर अ, अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलं. गेले दहा ते बारा दिवसापासून ज्या हुकुमशाही पद्धतीने अतिक्रमण करण्यात आलं, जे कुटुंब तीस ते चाळीस वर्षापासून तिथं राहत होते, जे मागासवर्गीय कुटुंबावर ज्या ज्या प्रकारे असा अन्याय केला, ते ह्या जिल्ह्याचे मंत्री आहेत. माझं त्या मंत्र्यांना आव्हान आहे का तुम्ही या गोरगरिबाच्या पोटावर पाय देऊन तुमची पोळी शेकू नका, याचा तळतळ तुम्हाला कुठेतरी लागणार आहे. आम्ही कायद्याला मानणारे लोक आहोत, आम्ही आंबेडकर आंबेडकरवादी लोक आहोत, आम्ही कायद्याच्या चौकटीतच काम करणार. आदरणीय ह्या अहिल्यानगर जिल्ह्याचे लोकनेते खासदार निलेशजी लंके साहेब यांच्याकडे आम्ही सुद्धा निवेदन दिलं आणि खऱ्या अर्थाने जर या मागासवर्गीय समाजाच्या पाठीमागे जर कोणी आज उभा राहण्याची भूमिका घेत असेल तर ते फक्त लोकनेते खासदार निलेश लंके साहेब आहेत. त्यांनी काल आम्हाला आश्वस्त केलं, त्यांनी शब्द दिलाय मागासवर्गीय समाजाला का ते स्वतःहून सुप्रीम कोर्टामध्ये वडगाव गुप्ता येथील पाचशे पंच्याण्णव गट नंबरमधील क्षेत्र जे आहे त्याची केस स्वतः लंके साहेब स्वतःच्या नावावर लढणार आहेत, हा त्यांनी काल आम्हाला शब्द दिलेला आहे. आज दहा ते बारा दिवसापासून इथला आदिवासी समाज असेल, मागासवर्गीय समाज असेल, उन्हातानाचा त्या ठिकाणी उघड्यावर आहे, पण शासन कोणती त्यांची जबाबदारी घेत नाही. इथे भयानक हाल चालू आहेत त्यांच्यावाले. आज बघा उन्हाळा दिवस आहे आणि अशा उन्हाळ्या दिवसामध्ये काय परिस्थिती होती, लोकांची लाय लाय होती आणि एवढं सुद्धा असताना हे बुलडोजर ज्यांनी घातलाय ते फक्त बागेची भूमिका घेऊन राहिलेत, पण ते झाल्या असणाऱ्या लोकांची प्रशासनाने कोणतीही जबाबदारी घेतलेली नाही. जर या प्रशासनाने आमची पहिली मागणी का आम्हाला जिथं पुनर्वसन झालं पाहिजे आमच्यावालं, आम्हाला आमचे राहते घर करून मिळाले पाहिजे, तुम्ही रमाबाई आवास योजनेतून आम्हाला ते घरकुलं मिळाले पाहिजे. जर या आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर येत्या आठ दिवसामध्ये आम्ही जिल्हाधिकारी यांच्या दालनापुढे आमरण उपोषण करणार आहोत, याची नोंद घ्यायची. जय भीम.
कैलास रामदास शिंदे. मागच्या वेळेस निवेदन दिलं होतं, तरी पण शासनाने काही त्याच्यामध्ये काही हस्ताक्षर केलं नाही काहीच. आता जे निवेदन परत दिलं आहे कलेक्टर साहेबांना, तर मला एकच विनंती करायची आहे की ज्यावेळेस तुम्ही प वीस एकरचा हा गट नंबर आहे, जुना सर्वे नंबर जो होता एकशे एक्क्याऐंशी गट नंबर, आता नवीन गट नंबर आहे पाचशे पंच्याण्णव, त्याच्यापैकी दोन एकर क्षेत्र तुम्ही श्रीडाईज कंपनी केमिकल यांना दिलं होतं. त्याच्यातली पाच हेक्टर जागा साडेबारा एकर जमीन विखे फाउंडेशनसाठी तुम्ही दिलेली.
तर त्याच्यामधली साडेपाच एकर जागा जी तुमची उरलेली, ही जागा तुम्ही कुठं ठेवली, कुठं लपून ठेवली, ती जागा समोर आणायची, दाखवायचं. कारण की झोपडपट्टी तुम्ही काढायचं काही विनाकारण तुम्ही झोपडपट्टी काढलेली. पाच एकर जागा शिल्लक असताना साडेपाच एकर जागा ही शिल्लक होती तरी पण तुम्ही झोपडपट्टी काढलेली. ही तुमची मनमानी चालू आहे. तुम्ही कायद्याचा काय करायला गैर गैरवापर करून घेऊ राहिले. तुमची सत्ता आहे, सत्तेचा गैरवापर करून घेऊ राहिले. स्वतः विखे पाटील सांगतात की हे लोक अतिक्रमणमध्ये राहतात, हा माझ्याकडे पुरावा आहे. त्यांनी स्वतः सांगू राहिले ते की हे अतिक्रमण करू राहिले हे लोक. तर मला एवढं म्हणायचं, विनंती माझी, आम्ही अतिक्रमणदार नाहीत, आम्ही त्रेसष्ट सालापासून तिथं राहत आहोत. जर अति अतिक्रमण जर असेल तर सगळं अतिक्रमण तुम्ही काढा. पाचशे पंच्याण्णव मधलं ज्या वेळेस जे <clears throat> पन्नास एकर जमीन विखे पाटील क्षेत्राला ही देण्यात आली होती, तर ती मोकळी जमीन म्हणून तुम्ही दिलेली जमीन शासनाने मोकळी जमीन म्हणून दिली, कारण की तिथं काहीही बिल्डिंग नाही आणि तिथं कमीत कमी वीस ते पंचवीस वर्षापासून बिल्डिंग उभा आहेत विखे पाटील कॉलेजच्या. ह्या बिल्डिंग काय आहे तिथं? मग तुम्ही गरिबांचं का नाही करून घ्या, गरीब गरिबांचे पैसे तुम्ही घ्या ना आणि त्यांच्या नावावर जमीन करून द्या ना. म्हणजे गरीब तुम्हाला चालत नाहीत का? हा, गरिबांचे झोपडे तुम्ही पाडून टाकले होते. एवढे एवढे लहान बच्चे आहेत. आता ऊन कसं आहे, उन्हाचं टेम्परेचर कसं आहे, या उन्हामध्ये लहान लेकरं घेऊन आम्ही तिथं राहत आहोत. हा, याची कोणाला काळजी घेता येते का? हा, शासनाने विचार करावा, आम्हाला न्याय मिळवून द्यावा, हीच आमची नम्र विनंती आहे.